मराठा आरक्षणाबाबत उदयनराजे भोसलेंनी पंतप्रधान मोदींची घेतली भेट. राज्यातल्या जनतेच्या भावना आणि प्रश्नांसंदर्भात पंतप्रधानांशी केली चर्चा. राज्य शासनाच्या विविध खात्यांतर्गत तब्बल एकोणतीस विभागांमध्ये अडीच लाख पदं रिक्त. मंत्रालयाच्या सामान्य प्रशासन विभागाची माहिती. धाराशिवमध्ये भाजीपाल्यांचे दर गगनाला भिडल्याचं दृश्य. ढगाळ वातावरणाचा पिकांवर फटका, सर्वसामान्यांच्या खिशाला मात्र कात्री. बाजारात नवीन डाळ येणार असल्यानं आता तूर डाळीच्या दरात मोठी घसरण. मुगडाळीचे दर उतरल्यानं सर्वसामान्यांना दिलासा. पाणी साचण्यापासून वांद्रे, गोरेगाव, मलाड आणि बोरिवलीकरांची होणार सुटका. पश्चिम उपनगरातल्या नाल्यांचं रुंदीकरण आणि खोलीकरण होणार असल्यानं मिळणार दिलासा. लोकलमधली गर्दी कमी करण्यासाठी दहा कार्यालयांनी कर्मचाऱ्यांची वेळ बदलली. मध्य रेल्वेच्या आवाहनाला दिला प्रतिसाद. कोकण रेल्वेवर विना तिकीट प्रवासी वाढले. सात हजार तेरा प्रवाशांवर कारवाई, तब्बल दोन कोटींचा दंड वसूल. पश्चिम रेल्वेची कुली नंबर वन योजना, प्रवाशांच्या फीडबॅकनंतर प्रत्येक महिन्याला सर्वोत्कृष्ट कुलीची करणार निवड. चलो कार्डचा तुटवडा, बेस्टच्या कॅशलेसचा बोजवारा, कार्ड मिळत नसल्यानं प्रवाशांना बाळगावे लागतायत सुटे पैसे. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये पुन्हा तीन वाघ सोडण्याचं नियोजन, टप्प्याटप्प्यानं पाच वाघ आणण्याची योजना.